आता मी एक गीत सादर करतोय. ज्ञानेश्वर हुबाले सरांनी ते गीत रचलं होतं, त्याच्यामध्ये थोडंफार फार मॉडिफिकेशन करून त्या एका चालीमध्ये ते बसवलेलं आहे. औषध औषध मज नको, हवा योग हवा योग, हा नव्या युगाचा मंत्र नवा, मंत्र नवा, मंत्र हा नवा. दिदले सुंदर तन हे त्याने, मन हे दिदले रीते तयांचे. व्यसने सवयी मालक झाले, तया होतीचे आपण बाहुले. योग विद्या तमाचा खरा रस्ता, विद्याधामाचा योग खरा, मन झाले प्रवेशाने पुरा. मंत्र नवा, मंत्र हा नवा. जर्जर करणी टाकीत काया, काम क्रोध मद मत्सर. आहार चुकता विहार चुकता, समतोल बिघडून गेला. प्रवेश योग परिचयात शिकलो, जीवन जगण्याची कला. मंत्र नवा, हा मंत्र हा नवा. जन्म मरणाचा फेरा खरा, सुखकारक योगमय झाला. योग शांतीचा मार्ग खरा, सुलभ जीवन आपला झाला. योगासनाने शरीर निरोगी झाला, मन शांतीचा प्रभाव झाला. मंत्र नवा, मंत्र हा नवा. दया माया करुणा सागर, योगाने सारे मिळतया. योगमय ईश्वरपूर घडूनी, आदर्श जगती होतया. गुरूंचा संदेश जाणूया, मनावर ताबा मिळवूया. हा मंत्र नवा, मंत्र हा नवा. औषध औषध मज नको, हवा योग हवा योग, हा नव्या युगाचा मंत्र नवा, मंत्र नवा, हा मंत्र हा नवा. धन्यवाद.